कर्जत कल्याण महामार्गावरील दामत भडवळ ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत सुकून एम्पायर नावाचा प्रकल्प गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. हलाल लाईफस्टाईल टाउनशिप या टॅगलाईननं प्रमोट झालेल्या या प्रकल्पावर आता थेट राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं अर्थात एन एच आर सीनं कठोर भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र सरकारला नोटीस बजावत दोन आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले गेलेत. दामत भडवळ ग्रामपंचायत हद्दीत सनराईज रेसिडेन्सी मागे हा प्रकल्प उभारला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. मालक अत्ताउल्ला खान हा मुंब्रा येथील राहणारा असून नेरळमधील हॉटेल टिवाळे पाठीमागे याचे बुकिंग ऑफिस सुरू आहे. आतापर्यंत प्रत्यक्ष बांधकाम सुरू नाहीये. जागेवर केवळ एक मोठा फलक दिसतोय. सुकून एम्पायर नावाचा हा फलक आहे. तक्रारकर्त्यांचं म्हणणं आहे की ही टाउनशिप फक्त एका विशिष्ट धर्मापुरती मर्यादित ठेवली जाते. संविधानातील समानतेच्या तत्वाचा भंग होतोय. रेरानं अशा प्रकल्पाला परवानगी कशी दिली असा सवाल देखील तक्रारकर्त्यांना उपस्थित केलाय. काही दिवसांपूर्वी या प्रकल्पाचा जाहिरातीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि वादाची ठिणगी पेटली. लोकांच्या चर्चेतून प्रकरण थेट दिल्लीच्या एन एच आर सी पर्यंत पोहोचलं. याच नावानं ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत आधीच सुकून एंटरप्राइजेस नावाची इमारत उभी असल्याचा शोध लागलाय. विविध संघटनांनी याविरोधात आता आवाज उठवलाय. वाद वाढताच आता मनसेनं देखील उडी घेतली आहे. रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी या प्रकल्पाविरोधात बिल्डरला थेट इशारा दिलाय.
का कालच मी एक जाहिरात पाहिली की हलाल नावाने काहीतरी कोण दामत भडवलच्या ग्रामपंचायतमध्ये कोण सुकून एम्पायरवाला जी काय टाउनशिप करतोय तिथे फक्त हलालच्या नावाने मार्केटिंग करून फक्त मुस्लिमांनाच घरं द्यायची ही जाहिरात पाहिली. खरं तर या तालुक्यामध्ये वीरभाई कोतवाल, हिता हुतात्मा हिराजी पाटील, क्रांतिकारक, समाजसुधारक, संपूर्ण थोर महात्मा होऊन गेले. या तालुक्याने सर्व जाती धर्माला सर्व न एकत्र घेऊन पुढे वाटचाल केलेली आहे. परंतु जर असा खोडसाळपणा कोण करणार असेल, आज अनेक व्यावसायिक बिल्डर्स या नेरळ पट्ट्यामध्ये काम करतात, घरं बांधतात, पण त्यांनी कधी जात धर्म आणला नाही. जर मुद्दामून जर दामत भडवलमध्ये कोण बिल्डर, सुकून एम्पायर नावाचा जो कोण बिल्डर आहे तो जर असले प्रकार फक्त हलालच्या नावाखाली फक्त मुसलमानांना घरं देणार असेल आणि वेगळं काही करायचा प्रयत्न असेल तर महाराष्ट्र महासेना आपल्या स्टाईलने असल्या बिल्डरला धडा शिकवेल. बिल्डिंग तर सोडा, आता तिथे काहीच नाही आहे, बिल्डिंग तर सोडा, एक वीट पण तिथे रचून देणार नाही. ही महाराष्ट्र महासेनेचा इशारा आहे. जो सुकून एम्पायर नावाचा जो कोण बिल्डर आहे आणि त्याच्या डोक्यात ही अशी पाल आणि कीड वळवळलेली आहे, त्याला माझं सांगणं आहे की तू बिल्डिंग सोड, तू एक वीट तरी रचून दाखव या असल्या नावाने की फक्त मुसलमानांच घरं. आमच्याकडे इतके लोक राहतात, आम्ही सर्व धर्माच्या लोकांना इकडे घेऊन चाललेलो आहोत. आणि तुम्ही जर असा खोडसाळपणा करणार असाल तर या बिल्डरला पहिला महाराष्ट्र सेना जिथे असेल तिथे याला धडा शिकवण्याचं काम प्रथम महाराष्ट्र सेना करेल. आणि आज टाउनशिप वगैरे जे कोण असते करणारे असतील, जे अधिकारी असतील, मान्यता देणारे यंत्रणा असतील, त्यांनी यांना पहिले तपासलं पाहिजे आणि मगच परवानगी दिल्या पाहिजे. त्याच्या तात्काळ काय ते सुकून एम्पायर, हलाल एम्पायर जे आहे हे रद्द केलं पाहिजे. आणि याच्या पुढे काय सांगत बसणार नाही, जिथे कुठे असेल तिथे आम्ही ठोकून काढू.
सध्या परिस्थिती अशी आहे, जागेवर कुलूपबंद गेट, समोर एक बोर्ड आणि मागे गाजलेला वाद. पावसाळा संपल्यानंतर खरोखरच बांधकाम सुरू होतं का, की सरकारी तपासणीमुळे प्रकल्पाची दिशा बदलते, हे पुढचे काही दिवस ठरवतील. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.